नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 पुस्तकामधील घटक मानवी डोळा, उपघटक दृष्टिदोष, 3 वृद्ध दृष्टिता presbyopia, कारणे व उपाय याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. दृष्टिदोष व त्यावरील उपाय, Defects of vision and their correction. काही लोकांना डोळ्यातील समायोजन शक्ती कमी झाल्याने वस्तू सुस्पष्ट दिसत नाहीत. डोळ्यातील अपवर्तन दोषामुळे दृष्टी अंधुक व अस्पष्ट होते. सामान्यतः दृष्टीचे 3 अपवर्तन दोष आहेत, ते पुढीलप्रमाणे. 1. दूरदृष्टीता दोष, दूरच्या वस्तू स्पष्ट दिसतात. हा दोष बहिर्वक्र भिंगाचा चष्मा वापरून नाहीसा करता येतो. वृद्धदृष्टीता दोष, वृद्धावस्थेतील समस्या. हा दोष द्विनाभीय भिंगाचा चष्मा वापरून नाहीसा करता येतो. निकटदृष्टीता दोष, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात. हा दोष अंतर्वक्र भिंग वापरून नाहीसा करता येतो. 3. वृद्धदृष्टीता presbyopia. वाढत्या वयानुसार डोळ्याची समायोजन शक्ती सामान्यतः कमी होते. म्हणजेच डोळ्यावरील किंवा डोळ्याजवळील भिंगाचे स्नायू भिंगाचे नाभीय अंतर बदलण्याची क्षमता गमावतात. वयस्कर माणसांचा निकटबिंदू डोळ्याच्या पासून मागे सरकतो, त्यामुळे त्यांना चष्म्याशिवाय जवळपासच्या वस्तू स्पष्टपणे व सुस्पष्ट दिसणे कठीण होते. काही वेळा लोकांना दूरदृष्टीता व निकटदृष्टीता असे दोन्ही दोष जाणवतात. हा दोष दूर करण्यासाठी त्यांना द्विनाभीय भिंगाची आवश्यकता असते. द्विनाभीय भिंगामध्ये वरचा भाग अंतर्गोल भिंगाचा असून निकटदृष्टीचा दोष दूर करतो आणि खालचा भाग बहिर्गोल भिंग असून दूरदृष्टीचा दोष दूर करतो. प्रश्न, टिंबटिंब हा दोष दूर करण्यासाठी द्विनाभीय भिंगाची आवश्यकता असते. पर्याय: 1. निकटदृष्टिता, 2. दूरदृष्टिता, 3. वृद्धदृष्टिता, 4. लघुदृष्टिता. याचा योग्य विकल्प म्हणजेच उत्तर असे आहे, वृद्धदृष्टिता हा दोष दूर करण्यासाठी द्विनाभीय भिंगाची आवश्यकता असते. प्रश्न, नावे लिहा. वाढत्या वयानुसार होणारा दृष्टिदोष कोणता? उत्तर, वाढत्या वयानुसार होणारा दृष्टिदोष वृद्धदृष्टिता हा आहे. प्रश्न, खालील तक्त्यामधील स्तंभ एकमेकाशी जुळवा व त्याविषयी थोडक्यात स्पष्टीकरण लिहा. स्तंभ 1, दूरदृष्टिता, वृद्धदृष्टिता, निकटदृष्टिता. स्तंभ 2, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात, दूरच्या वस्तू स्पष्ट दिसतात, वृद्धावस्थेतील समस्या. स्तंभ 3, द्विनाभीय भिंग, अंतर्वक्र भिंग आणि बहिर्वक्र भिंग. स्तंभ 1, स्तंभ 2 व स्तंभ 3 शी जुळणारे उत्तर. दूरदृष्टिता दोष, दूरच्या वस्तू स्पष्ट दिसतात आणि बहिर्वक्र भिंगाने हा दोष नाहीसा होतो. वृद्धदृष्टिता, वृद्धावस्थेतील समस्या, हा दोष द्विनाभीय भिंग वापरून नाहीसा करता येतो. निकटदृष्टिता, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात, हा दोष अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरून नाहीसा करता येतो. लघुदृष्टी अथवा निकटदृष्टिता या दोषाच्या निराकरणासाठी जे भिंग वापरतात त्याची शक्ती ऋण असते, तर दूरदृष्टिता या दोषाचे निराकरण करण्यासाठी जे भिंग वापरतात त्याच्या शक्तीचे चिन्ह धन असते. प्रश्न, सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर म्हणजे काय व ते किती? स्पष्टीकरण, डोळ्यातील भिंगाचे नाभी अंतर कमी अथवा अधिक करता येते, पण ते एका विशिष्ट अंतरापेक्षा कमी करता येत नाही. वस्तू जर आपल्या डोळ्याच्या अगदी जवळ धरली तर ती आपल्याला सुस्पष्टपणे बघता येणे शक्य नसते. निरोगी डोळ्यापासून ज्या कमीत कमी अंतरावर वस्तू असताना ती सुस्पष्टपणे व डोळ्यावर ताण न देता किंवा येता दिसू शकते, त्या अंतराला सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर म्हणतात. निरोगी मानवी डोळ्यासाठी ते अंतर सुमारे 25 सेंटीमीटर एवढे असते.